पण तुम्ही ही बंदचा मार्ग कुठला काढला? ही सारखा उठसूट बंद करताय, ही पद्धत चुकीची आहे. ही माझं म्हणजे स्पष्ट मत आहे. आणि तर त्या पद्धतीनं बंद झाला नाही पाहिजे. आणि बंद म्हणजे तुम्ही केला, बंद केला म्हणजे बंद करणारी व्यक्ती कोण आहे? बाबू तात्या सुर्वे. आता बाबू तात्या सुर्वे सिनियर माणूस आहे. बाबू तात्यानं म्हणजे काय करायला पाहिजे होतं? पार्टी कोणाची आहे? त्यांचीच पार्टी आहे. पार्टी प्रमुख म्हणून तीच आहेत कैलास तोडकरी ती. मग त्या पार्टीत ती उमेदवार म्हणून उभा होते. मग ती पार्टीत जर तुम्ही उमेदवार म्हणून तिथं तुम्ही म्हणजे हे करताय, मग तुम्ही तिथं त्या लोकांना बोलवलं पाहिजे होतं, हे मिटिंग घ्यायला पाहिजे होती, बाबा ही गाव आपण ही तुम्ही काम का थांबवलं, ती त्यांचा अधिकार आहे का नाही बोलण्याचा? पण त्यांनी ती ही प्रो ही प्रोसिजर त्यांनी पा चार पाच महिने का केलं नाही? ह्या अधिकाऱ्याला त्या ग्रामपंचायतचा मिलाप करायचा आणि ती अधिकाऱ्याकडे जायचं, ही नेमकं काय चाललंय विरोधकांचा, हे करू शकतात, ती सिनियर माणूस आहे. पण हे असले चुकीच्या पद्धतीत केलं नाही पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे.
काल जे जलजीवनचं काम सुरू करण्यात यावं या मागणीसाठी एक दिवसासाठी मोडनिंब शहर बंदचा इशारा दे- देण्यात आलेला होता.
हो.
त्याच्या दुसऱ्याच दिवशी अ, ज्या दिवशी मोडनिंब शहर बंद ठेवायचं होतं त्याच दिवशी जलजीवनचे काही अधिकारी असतील किंवा अ, ग्रामपंचायत प्रशासन असेल यांनी येऊन तो प्रश्न मार्गी लावला आणि काम चालू करण्याचं आश्वासन दिलं.
हां. हो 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 बर हो हो हां.
तर अ, मागणीकडे आपण कसं पाहताय?
आता ही मागणीच मुळात म्हणजे आता कालचं जे बंद झाला ती बंद हा शंभर टक्के चुकीच्याच पद्धतीनं बंद करायचं नियोजन झालेलं आहे, हे पहिलं माझं मत म्हणजे. पण ही विषय जवळजवळ वर्ष सव्वा वर्ष झालं कामकाजाचा हा विषय बारा साडेबारा कोटीची योजना, एवढी मोठी योजना आहे. ती योजना पूर्ण केंद्राची योजना, केंद्र सरकारची योजना आहे. ती योजना पूर्ण पहिल्यांदा मूळ म्हणजे ग्रामसभा घ्यायची असते ह्या योजनेसाठी, आणि ही योजना ग्रामसभा घेऊन मार्गी लावायची असते. पहिल्यांदा पूर्ण गावातल्या लोकांना सगळ्याला विश्वासात घ्यायचं असतं, ती ग्रामपंचायतनं घेतलं नाही. ही मूळ म्हणजे ग्रामपंचायतची चूक. आणि कसं ही योजना आहे, कसं नाही, काय नाही, ही जनतेला सांगायला पाहिजे होतं. त्यांनी कुठल्याही पद्धतीचं कोणाला काय सांगितलं, अहो जनता जर द्या सोडून, पण त्यांची जी सतरा मेंबर आहेत त्या सतरा मेंबरला आठ नऊ महिने म्हणजे ती विषय माहिती नव्हता, कुठं काय केलं आणि कुठं काय होणार आहे ते. आठ ते नऊ महिने ह्यांना माहिती नव्हता. मागच्या पाच सहा महिने चार पाच महिन्याखाली ह्यांची प्रत्येक मिटिंग स्थकूप व्हायची आणि प्रत्येक मिटिंगला विरोधक आणि सत्ताधारी ह्यांची भांडणं त्या विषयासाठीच व्हायची. काय कुठल्या विषयासाठी? की जलजीवन विषय विषयासाठी. हे म्हणजे साडेबारा कोटीचं म्हणजे योजना कशी आहे काय आहे ते आम्हाला माहिती आहे. विरोधक अशी म्हणायची, ती म्हणायची आम्हालाही माहिती नाही, अधिकारी आमच्याकडे अजून उपलब्ध झाले तुम्हाला देतो. असे ही जवळजवळ सात आठ महिने मिटिंग म्हणजे प्रत्येक मिटिंगमध्ये हा घोळ असायचा. आणि तो घोळ म्हणजे तिने प्रमुख त्या विषयावरती मिटिंग स्थकूप व्हायची आणि बाकीची बी कारणं असायची त्याला स्थकूप व्हायला, पण ती मिटिंग कोरमावाई स्थकूप व्हायची, मिटिंग होत नसायची. असं आठ महिने चाललं. मग परत नंतर एक दिवशी तो मागच्या चार पाच महिन्याखाली मिटिंग ग्रामपंचायतची झाली. ग्रामपंचायतची मिटिंग झाल्यानंतर सत्ताधारी पार्टी आणि विरोधकात संघर्ष निर्माण झाला तिथं त्या दिवशी. आणि तो संघर्ष निर्माण झाल्यानंतर तो संघर्ष इतका टोकाचा झाला की एकमेकावर म्हणजे प्रोसिडिंग म्हणजे हातात घेण्यापर्यंत म्हणा किंवा बघू चालू करा मिटिंग अशापर्यंत म्हणजे इतका म्हणजे अंगावर एकमेकाच्या जाण्यापर्यंत संघ म्हणजे प्रसंग तयार झाला त्या ठिकाणी. मग त्या ठिकाणी मी त्या दोन्ही बाजूंना सांगितलं, सत्ताधारीला बी आणि विरोधकाला बी सांगितलं किंवा तुम्ही दोन्ही बाजू शांत राहा, तुम्ही सत्ताधारी बी मंडळी शांत राहा, विरोधक बी शांत राहा.
तुम्ही ही जी काय चाललंय ती तुम्ही मी आता सात आठ महिने झालं बघतोय म्हणलं तुमचं म्हणजे नेमकं काय चाललंय, ती मागते ती माहिती तुम्ही का देत नाही, तुम्ही देतोच नसतं म्हणताय, तर तुम्ही त्यांना माहिती द्या ना म्हणलं, काय अडचण आहे तुम्हाला. तर ती म्हणली माहिती असं आहे. बरं म्हणलं ठीक आहे, म्हणलं आपण एक मार्ग काढू म्हणलं. आता एकतर सात आठ महिन्यातनं मिटिंग आज व्हायला लागली, मिटिंग होऊ द्या शांततेत, गडबड कुणी कुणाच्या कुणावर अंगावर जाऊ नका, भांडणं करू नका, तुम्ही आपण त्या साहेबांना बोलवण्याचं काम करून ती मार्गाला विषय लावू म्हणलं, आपण त्यांना माहिती तुम्ही बी दिली पाहिजे माहिती म्हणलं, त्यांना ती माहिती पाहिजे ना म्हणलं तुम्ही, तर ती तुम्ही माहिती तर मग ते म्हणलं मग काय करायचं, तर त्या अधिकाऱ्यांना बोलवून घेऊ. मग त्याच मिटिंगमध्ये त्या अधिकाऱ्यांना सर्व अधिकाऱ्यांना त्या दिवशी फोन लावले तिथनं ग्रामसेवकनं, त्या ग्रामसेवक स्वतः बोलले, मी स्वतः त्यांच्याशी बोललो आणि तो दिवस ठरला आणि ते अधिकारी त्या टायमाला तिथं आले. म्हणजे दोन तीन दिवसानं तो अधिकारी म्हणजे सोमवारी मंगळवारी तिथं आले आणि ती मग परत माहिती सांगायला लागली. माहिती सांगितल्यानंतर जी काय आता लोकं जी काय त्याच्यावर जी चर्चा करतात ती तिथनं माहिती झालेलं आहे लोकांना. जी चर्चा जी सुरू आहे किंवा ही माणशी एवढा खर्च आहे, एवढं शा शासनाकडून येणार आहे तर अमुक तमुक, ही तिथं त्या टायमाला सगळं लोकांना माहिती झालेलं आहे. कधी अधिकारी आल्यानंतर अधिकाऱ्यांना सगळी सांगितली माहिती आणि तिथनं माहिती झालेलं आहे. मग तिथं ती काय कोण चुकीच्या पद्धतीने ती विहीर एक इकडे घ्यायची होती तिकडे घ्यायची होती, त्याच्यावरती बरीच म्हणजे वादविवाद झाला. मग परत नंतर सहमतीनं काहीतरी म्हणजे असा विषय करायला ठरला. मग त्या त्या विषयात त्यांचे मिलाप केला मी सगळ्यांचा आणि त्याच्यानंतर मी परत नंतर त्याच्यात काय म्हणजे मी एक महिनाभर तिथं त्यांच्यात काय लक्ष दिलं नाही. पण ती परत नंतर महिन्यात त्या दिवशी मग परत त्यांनी ग्रामपंचायतीनं काय केलं, त्याला काम थांबवायचे त्या ठेकेदाराला आणि त्या अधिकाऱ्यांना काम थांबवायचे, आमची ग्रामपंचायतची पूर्ण तुम्हाला संमती असल्याशिवाय काम पुढं चालू करू नका असं पत्र दिलं आणि ती काम त्या दिवसापासून बंद आहे. त्या दिवसापासून चार ते पाच महिने झालं काम बंद आहे त्या दिवसापासून बरं का. त्या आज तगायत म्हणजे काम बंद होतं. मग काल परवा काहीतरी तिथं काल सकाळ परवा सकाळी काहीतरी लोकं तिथं अधिकारी वगैरे किंवा बाकीचे ता स्थानिक नेते मंडळी जिल्ह्यातली ही तिथं आले आणि त्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न झाला. त्या दिवशी मी माझ्या म्हणजे कामानिमित्त म्हणजे बाहेरगावी गेलो, त्या दिवशी काय मी तिथं गेलो नव्हतो. पण ती त्या दिवशी असं झालं. परत त्याच दिवशी संध्याकाळच्याला दो शनिवार दिवस होता आणि शनिवारीच बाजारची म्हणजे रिक्षा फिरली, उद्याला गाव बंद आहे म्हणून. मार्ग तर तिथंच निघलेला होता, म्हणजे तिथंच काय म्हणजे जे असेल ते तिथं चर्चा हो झालेली होती. पण परत नंतर गाव, आता हा गाव बंद करायचा पायंडा एक आपल्या गावात म्हणजे ह्या वर्षा दोन वर्षात दोन तीन वर्षात नवीनच चालू झाला आहे. गाव बंद कधी करता तुम्ही? राज्य पातळीवर काय एखादा महत्त्वाचा विषय असेल तर तुम्ही गाव जरूर बंद करा, पण उठसूट कुठला तर काहीतरी विषय होणार होणारच आहे, ते गाव आहे म्हणल्यावर होणार. मग त्या ठिकाणी लगेच लगेच कुणीतरी निर्णय घ्यायचा गाव बंद आला का. एक तर म्हणलं धंदा लोकांचं होत नाही, तर हजार पंधराशे रुपये रोजच्या एखाद्या व्यापाऱ्याला म्हणजे रोजचं म्हणजे गा त्यांचं इकरी होत नाही आणि ते तुम्ही हजार पाचशे रुपये पंधराशे दीड हजार रुपये त्यांचं म्हणजे तुम्ही रोजी रोजीरोटी बंद करताय. ही कुठली पद्धत काढली तुम्ही? मग बंद करायचं तर तुम्ही फक्त एक काम करा ना, बंदच करण्याच्या ऐवजी त्यांची बी रोजीरोटी चालू राहिली पाहिजे, त्यांच्यावर बी म्हणजे उपासमारीची वेळ आली नाही पाहिजे, व्यवसाय त्यांचे बी चालले पाहिजे व्यापारी वर्गाचे. तुम्ही एक काम करा, बंद करण्याच्या ऐवजी तुम्ही असं मागं प्र बऱ्याच वेळा झालेली आहे चर्चा, तुम्ही बंद करण्याच्या ऐवजी तुम्ही ती निषेध मोर्चा काढा, तिथं चौकात एखाद्या मेन चौकात ग्रामपं ग्रामपंचायतसमोर तुम्ही जाहीर सभा घ्या, त्या विषयाचा निषेध करा, जी विषय आहे ती काय व त्या अधिकाऱ्याकडे जावा, काय असं मार्ग आहेत की, पण तुम्ही ही बंदचा मार्ग कुठला काढला, ही सारखा उठसूट बंद करताय, ही पद्धत चुकीची आहे. ही माझं म्हणजे स्पष्ट मत आहे. आणि तर त्या पद्धतीनं बंद झाला नाही पाहिजे. आणि बंद म्हणजे तुम्ही केला, बंद केला म्हणजे बंद करणारी व्यक्ती कोण आहे? बाबू तात्या सुर्वे. आता बाबू तात्या सुर्वे शि सिनियर माणूस आहे. बाबू तात्यानं म्हणजे काय करायला पाहिजे होतं? पार्टी कोणाची आहे? त्यांचीच पार्टी आहे, पार्टी प्रमुख म्हणून तीच आहेत कैलास तोडकरी ती. मग त्या पार्टीत ती उमेदवार म्हणून उभा होते. मग ती पार्टीत जर तुम्ही उमेदवार म्हणून तिथं तुम्ही म्हणजे हे करताय, मग तुम्ही तिथं त्या लोकांना बोलवलं पाहिजे होतं, हे मिटिंग घ्यायला पाहिजे होती, बाबा ही गाव म्हणजे आपण ही तुम्ही काम का थांबवलं, ती त्यांचा अधिकार आहे का नाही बोलण्याचा? पण त्यांनी ती ही प्रो ही प्रोसिजर त्यांनी पा चार पाच महिने का केलं नाही? त्या अधिकाऱ्याला त्या ग्रामपंचायतचा मिलाप करायचा आणि ती अधिकाऱ्याकडे जायचं, ही नेमकं काय चाललंय विरोधकांचा, हे करू शकतात, ती सिनियर माणूस आहेत. पण हे असले चुकीच्या पद्धतीत केले नाही पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे. चुकीच्या पद्धती गावात ही पायंडा चुकीचा होत चाललेला आहे, त्याच्यासाठी ह्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे. गाव बंद तर हा विषय बंदच झाला पाहिजे पूर्णपणे. गाव बंद सगळ्या लोकांनी, सर्व पक्षाच्या लोकांनी एक विचार केला पाहिजे, आपण कुठल्याही पद्धतीचं कसल्याही पद्धतीचं गाव बंद कधी केलं नाही पाहिजे. त्यासाठी निषेध सभा घ्या, ज्या मोर्चे काढा, काळ्या फिती लावून गावातनं फेरी काढा, पण ही म्हणजे लोकांवरती उपासमारीची किंवा लोकांचं धंद्यावर कशाला तुम्ही परिणाम करताय? एकतर दिव दुष्काळ, बरं दुष्काळाचे दिवस असो नाही तर सुकाळचे असो, ही गावबंद पद्धत नको आहे. तुम्हाला राज्य पातळीवरचा बंद जर कुठला महत्त्वाचा असेल तर तो दिवस तुम्ही बंद पाळा, ती त्याच्यात सहभाग होतील ना लोक. पण गावात काय घडलं की लगे बंदच, कुठं काय तालुक्यात काय घडलं की बंदच, ही कुठली ही पद्धत चुकीची आहे, ही नको आहे म्हणजे, ही नको आहे म्हणजे.
बाबूतात्या सुर्वे यांची जलजीवन मिशन योजनेचं काम सुरू करा अशी मागणी होती.
हां, नाही नाही सुरू करा असं नाही, ती म्हणजे काल त्यांनी म्हणजे ती नेमकी पुढे ते आले त्या म्हणजे त्या विषयासाठी, मग तुम्ही मागेच यायचं ना त्या विषयासाठी.
सुरू हा, मला पण तेच म्हणायचं आहे की बाबूतात्या सुर्वे यांची जलजीवन मिशन योजना हे काम सुरू करा अशी मागणी होती आणि त्याच्यासाठी त्यांनी गावबंदचं नियोजन केलेलं होतं.
हां हां हो हां
पण आत्ता आपण म्हणालात की बाबूतात्या ही सत्ताधारी पार्टीचेच नेते आहेत.
नेते आहेत, हो नेते सत्ताधारी पार्टीचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखालीच कालची ग्रामपंचायत त्यांनी ताब्यात घेतलेले, पार्टी निवडून आलेले. मग त्यांनी त्यांना हक्कानं सांगायला पाहिजे होतं, ही तुम्ही का असं करताय, का पत्र तुम्ही देताय का काम बंद ठेवायचं, ही त्यांचा अधिकार नव्हता का? म्हणजे ही लोकांना तुम्ही एटीस का धरताय, ही म्हणजे कशासाठी चाललंय तुमचं?
नाही, पण तात्यांचं सत्ताधारी मंडळी ऐकत नसावीत.
अहो ऐकत नसेल तर मग निवांत राजीनामा द्यावा, ह्या इशातनं पडू नये. जर समजा बाकीची चांगली माणसं जर तिथं ही काय झाले माहीत आहे का, ह्याच्यात तुम्ही महत्त्वाचा प्रश्न विचारला, ज्या ज्या माणसाचे जे कोण ऐकत नाही ते त्यांनी रिटायर व्हावं, त्यांनी थांबावं, कुठल्याही पद्धतीचं राजकारणात येऊ नये, जेणेकरून गावाचं त्याच्यात म्हणजे काय होईल, गाव बॅकपटला चाललेला आहे, गावाला रिवर्स बसत चालला, ती नको आहे. तुम्हाला ज्यांचं म्हणजे कोण ऐकतंय त्या लोकांनीच राजकारणात थांबावं आणि ती जी लोकांना राजकारण करायचं आहे त्यांनी त्यांनी सर्वसमावेशक राजकारण केलं पाहिजे. कुठल्याही पद्धतीची ही माझ्या पार्टीचा ती माझ्या पार्टीचा म्हणून असं नाही. गावात गाव बंद म्हणजे गाव चालवायचं असेल, ज्यांना राजकारण करायचं आहे त्यांनी पहिलं एक उद्देश म्हणजे पहिला म्हणजे पाळला पाहिजे की गावात नुसतं पाणी, स्वच्छता आणि लाईट ही एवढं विषय झालं म्हणजे गावचा कारभार संपला असं नाही. अनेक काम आहे ते गावावरती कुठल्या प्रकारचे संकट येतात किंवा कुठलं काय होतं आहे, तर तो विषय म्हणजे त्यांनी सगळ्या गोष्टी बारीक सारीक बघितल्या पाहिजे. त्या गावचा बाजार एवढा मोठा आपला जिल्ह्यात म्हणजे दोन तीन नंबरचा भरतोय, त्या बाजारात काय चाललंय ती बघितलं पाहिजे. परत गावात म्हणजे पूर्णपणे म्हणजे कुठलं म्हणजे आता तुम्ही गावातनं फेरफटका मारा, गावात कुठं कुठं किती किती अतिक्रमण झाले त्याचं बघा. हे लोकांचं ही रोखणं काम आहे त्यांचं. बरं पाठीमागचं झालं ते झालं, पण हिथनं पुढं तर थांबवा लागा ना तुम्ही. हिथनं पुढं तर तुम्ही थांबवा, जे तुमच्या हातात आहे तिथं. पाठीमागचं झालं ते तुम्ही पाठीमागच्या विषयाला हात घालू नका, ठीक आहे, काय हरकत नाही. पण निदान हिथनं पुढं होतंय ते तर तुम्ही थांबवलं पाहिजे का नाही? ही ही प्रक्रिया ज्यांच्यात धमक आहे त्यांनी आता त्यांनी राजकारणात पुढं आलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं गावगाडा चालवला पाहिजे. अशी कामं नुसतं ही पाणी, स्वच्छता आणि वीज म्हणलं ही कामं एवढीच नाही, ती अनेक कामं आहे ती. त्या पद्धतीनं तुम्ही जिथं ज्यांच्यावर अन्याय होतो तिथं अन्याय थांबवण्याचं काम बी तुम्हाला करणं गरजेचं आहे. ज्यांच्यावर अन्याय होतो त्या ठिकाणी तुम्ही तिथं गेलं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे, व तुझ्यावर का असं झाले, कुणी भांडणं केली, कशासाठी झाली भांडणं, तुला का मारलं, ह्या बी असल्या गोष्टी तुम्ही ग्रामपंचायतनं तिथं जाऊन म्हणजे उभारलं पाहिजे हो, तिथं बोललं पाहिजे आणि त्याच्यात त्याला ताकद दिली पाहिजे. त्या माणसावरती त्याची परिस्थिती नसती, त्याला म्हणजे तुम्ही म्हणजे पोलीस स्टेशनला घेऊन गेला पाहिजे. तुमचं म्हणजे कायदा तुम्ही हातात घेऊ नका, पण पोलीस स्टेशनला तुम्ही त्याला नेऊ शकताय का नाही? तुम्ही त्याच्यावरती झालेला अन्याय तुम्ही म्हणजे सांगू शकताय का नाही? म्हणजे ह्या पद्धतीने इतकं तुम्ही केरायला पाहिजे तेव्हा तुम्ही गावचं कारभारी तुम्ही व्हा, नाहीतर होऊ नका. निष्कारण तुम्ही गावाला तुम्ही खड्ड्यात घालू नका, हे माझं मत आहे. अशा माणसाने जर ही जर करणं होत नसेल तर त्यांनी त्या राजकारणात येऊ नये. जर फक्त तुम्ही नुसतं ती आम्ही काम करतोय हे करतोय, अरे काम काय कुणी बी आता काम म्हणजे सगळ्या शासनाच्या योजना आहेत ते त्या शासनाच्या योजनेला कुणीही रोखू शकत नाही. कोणी तिथं तुमचा आमदार असू द्या, नाही तर खासदार असू द्या, नाही तर जिल्हा परिषद सदस्य असू द्या, नाही तर नसू द्या, शासनाच्या सगळ्या निधी आता तुम्हाला भरपूर येतोय. तुमची फक्त मानसिकता पाहिजे आणि ती काम चांगल्या पद्धतीचं केलं पाहिजे. आणि ती काम चांगलं करत असताना तुम्ही फक्त बघितलं पाहिजे, त्याच्यावर देखरेख ठेवली पाहिजे व ही काम आपलं गावातलं आहे, ही काम रस्त्याचं आहे, ही काम गटाराचं आहे, चांगलं झालं पाहिजे, शंभर टक्के क्वालिटीतलं काम झालं पाहिजे. त्या ठिकाणी या शासनाने एस्टिमेट बनवताना तुम्हाला पंधरा टक्के त्या काम करणाऱ्या माणसाला मार्जिन ठेवून एस्टिमेट बनवलेलं असतं. त्या टायमाला एक लाखाचं काम असलं तर त्याला पंधरा हजार रुपये राहतात आणि ती काम पंच्याऐंशी हजारात ती काम चांगल्या पद्धतीने शंभर टक्के क्वालिटीचं काम होतं. अशा पद्धतीनं तुम्ही ती कामं करून घेतली पाहिजे. तुम्हीच ठेकेदार आहे, तुमचीच पिल्लावळ ठेकेदार आहे, आणि कसं काम चांगलं होणार? पंच्याऐंशी टक्के म्हणजे शंभर टक्क्यातनं तुम्ही ती चाळीस टक्क्यातच काम उरकताय आणि साठ टक्के खिशात घालायचंच काम करत, कसं काम ती होणार आहे? ती क्वालिटीचं काम होणार आहे का? असं बी सगळं बघितलं पाहिजे. एवढी म्हणजे आपण म्हणजे मानसिकता आपली असली तयार झाली पाहिजे, गावावर प्रेम असेल तर. नसेल तर उगं राजकारण तुम्ही म्हणजे उगं शोसाठी राजकारण करू नका, गावाचं वाटोळं करू नका, मेहरबानगी करून वाटोळं करू नका. आणि माझी आता गावकऱ्यांना एक म्हणजे कळकळीची विनंती आहे की जेणेकरून ही सगळे माणसं जी आत्ता मी बोललोय ही जी करण्याची पात्रता असणारी माणसं, मग ती कुठल्या पार्टीची आहे, ती कुठल्या पक्षाची आहे ती बघू नका आणि त्याच माणसाला संधी द्या. आणि मी तुमच्या माध्यमातून मी स्वतःचं एक म्हणजे मत मानतोय माझं स्वतःचं, मी ग्रामपंचायतला उभारणार नाही.
मी ग्रामपंचायतला उभारणार नाही, पण पूर्णपणे ताकदीनं ही मोडनिंबचं मोडनिंबचं जे काय गचाळ राजकारणाचा पायंडा पडत चाललेला आहे ती बंद करण्यासाठी मी एक वेळ सर्वांच्या पाठीशी उभारणार आहे. म्हणजे जेणेकरून चांगली कोण काम करणार त्यांच्या पाठीशी मी उभारणार असणार आहे, एवढं मात्र मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे त्या लोकांना, म्हणजे ह्यांनी.